अकोले तालुक्यातील समशेरपूर गावाच्या वतीने दिवंगत माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांच्या दुःखद निधनाबद्दल त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी समशेरपूर गावची बाजारपेठ बंद ठेवून सर्व गावकऱ्यांच्या वतीने मधुकररावजी पिचड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी समशेरपूर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांना श्रद्धांजली अर्पण केली.
साहेब स्वर्गवासी गेले. या कारणानिमित्त समशेरपूरच्या सर्व ग्रामस्थांनी पिचड साहेबांना आज या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर आपल्या विभागाचे नेते, नियोजन महामंडळाचे संचालक पोपट नाना दराडे या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
आदिवासींचं दैवत आणि या तालुक्याचा जनक, ज्यांनी आदिवासींना मान सन्मानानं जगण्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलं, आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटची व्यवस्था करून त्यांना सर्व शिक्षण शिक्षणापासून तर राजकारणापर्यंत तर समाजकारणामध्ये मानाचं स्थान निर्माण करून देण्याचं काम, त्याचबरोबर या तालुक्याचं जलक्रांती आणि पाण्याची निर्मिती करून सर्व सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना, कष्टकरी माणसांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम करणारा हा महामेरू असणारा माणूस आज आमच्यातनं गेलाय. सर्वसामान्य गरिबांचा कैवारी हरपला, त्याचं निश्चित दुःख या तालुक्याला आहे. या तालुक्याचं नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचं काम त्यांच्या पूर्ण राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी केलं आणि आदिवासींसाठी मान सन्मान निर्माण करण्याचं आणि राहत जगण्याचं काम त्यांनी या समाजाला दाखवलं. त्या वती मी या गावाच्या वतीनं, आमच्या विभागाच्या वतीनं आणि संपूर्ण तालुक्याच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वर चरणी निश्चित स्वरूपात त्यांना चांगली जागा मिळेल अशी अपेक्षा करतो.
यानंतर
आदिवासी विकास मंत्री माजी मधुकररावजी पिचड साहेब आज आपल्यातून गेलेत. त्यांना मी संपूर्ण गावाच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर मधुकररावजी पिचड साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना आदिवासींसाठी सेपरेट बजेट निर्माण केलं आणि आदिवासींना खऱ्या अर्थाने मानाचा दर्जा मिळवून दिला.
त्यानंतर ते पालकमंत्री, आमदार सर्व काही असताना त्यांनी कुठेही एका समाजाला ब- बरोबर न घेता सर्व समाजाला बरोबर घेऊन कुठेही जातीपातीचा असा पायंडा पडला नाही, सर्वांना बरोबर घेतलं. अशा या महान व्यक्तिमत्वास मी समशेरपूर गावच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल सायंकाळी साडेसहा वाजता एका संघर्ष योद्ध्याचा, जलनायकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. गेले दीड महिना मृत्यू हे विचार करीत होता. मृत्यूची हिंमत होत नव्हती की या माणसावर झडप घालावा. या मृत्यूशी झुंजारपणे लढणारे या तालुक्याचे भाग्यविधाते लोकनायक श्रद्धेय मधुकररावजी पिचड साहेब यांचं निधन झालं. गेले चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करताना कधीही जातीपातीचा विचार केला नाही, कधी द्वेषाचा विचार राजकारण केलं नाही. सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन चालून विकासाचं ध्येय साध्य करणारा एक लोकनायक आज आपल्यातून गेला आहे. या ठिकाणी आदिवासींच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, पैसाचा प्रश्न असेल, नऊ टक्के बजेटचा प्रश्न असेल, जेव्हा जेव्हा हे प्रश्न आदिवासींचे तयार झाले तेव्हा तेव्हा खुर्चीला लात मारण्याची तयारी या योद्ध्याने ठेवली. कधी स्वार्थाचा विचार केला नाही. सर्वसामान्य माणूस हाच विकासाचा आधारस्तंभ होता. आज या तालुक्यावर दुःखाचं सावट पसरलंय. चाळीस वर्ष यांनी काय केलं म्हणून जे विचारित होते तेही आज रडताना दिसत आहे. एवढं मोठं त्या माणसाचं काम होतं. विरोधाला विरोध कधीच केला नाही. विरोध झाला तर लोकशाही मार्गाने स्वीकारला. प्रत्येक विरोधकाशी विकासाच्या प्रश्नावर चर्चा केली. सावंत साहेब असेल, मधु नवले साहेब असतील, या सर्वांनी टोकाचा विरोध केला, परंतु साहेबांनी कधीही कोणाविषयी खुन्नस मनात ठेवली नाही. ज्यावेळेस विकासाच्या प्रश्नावर चर्चा करायची असेल त्यावेळेस सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी ते सर्वांना बरोबर घ्यायचे. माझ्याकडे एका वर्षात चार वेळा हा माणूस आला याचा मला निश्चितपणे अभिमान वाटतोय. माझ्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला, राखेच्या कार्यक्रमाला आले, दसक्रियेला आले. त्याच्यानंतर या धक्क्यातून सावरत असताना माझी ओपन हार्ट बायपास झाली. ते स्वतः लीलावतीला हॉस्पिटलला ॲडमिट होते, तरीही फोन करून घरी आल्यानंतर ते माझ्या घरी आले, मुलाच्या वर्षश्राद्धाला आले. या माणसाने एवढं प्रेम, विश्वास मला दिला, नाव दिला. या माणसाचे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही.
नेता नाही, तर बहुजन समाजाचं ज्यांनी नेतृत्व केलं आणि अकोले तालुक्याच्या चाळीस वर्षापूर्वीच्या स्थितीची जी जडणघडण केली आणि सर्वसामान्यांचं जीवन सुखकार कसं होईल असं ज्या माणसाचं कायम उद्दिष्ट होतं, तो माणूस तो या आपल्या माळ्यातील एक महामेरू आज निखळला आहे. त्यांना मी आपल्या गावाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
नव्हे तर महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आपले आदरणीय पिचड साहेब हरपलेले आहे. सर्व राज्यातून सर्व हळहळ व्यक्त होते. आता मी स्वतः एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ज्यावेळेस कम्युनिस्ट पक्षाचं काम करतो तेव्हापासून त्यांचे माझे संबंध चांगले आले. महाराष्ट्र रडलाय, तालुका रडतोय, असा योद्धा पुन्हा तालुक्याला होणार नाही, महाराष्ट्राला होणार नाही. आदिवासींसाठी त्यांनी जे वेगळं बजेट केलं हे कोणी करू शकलं नसतं. महाराष्ट्रातला आदिवासी नेता नाही आणि कोणीच नाही, ते पिचड साहेबांनी केलं. म्हणून आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आणि समशेरपूर गावातर्फे, माझ्या वैयक्तिक कुटुंबातर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझे दोन शब्द संपले.
यानंतर
आदरणीय मधुकरराव पिचड साहेब हे आपल्यातून काल गेलेले आहेत. संपूर्ण अकोले तालुक्यावर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर जी शोककळा पसरली, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये समशेरपूर गाव संपूर्ण सामील आहे. मधुकर पिचड साहेब हे असे नेते होते की ज्यांनी महाराष्ट्रात संपूर्ण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं. आजकाल आपण जर राजकारण बघितलं तर ते राजकारण बघत असताना आदर्श राजकारण कसं असावं, निकोप राजकारण कसं असावं, सर्वांगीण विकास कसा करावा, आदिवासी समाजाला बरोबर घेत असताना बहुजनांनाही बरोबर घेऊन ज्या पद्धतीने राजकारणाचा एक आदर्श त्यांनी घालून दिला तो महाराष्ट्रासाठी सदैव प्रेरणादायी असेल. संपूर्ण राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात आणि सर्वांगीण विकास त्यांनी या तालुक्याचा केलेला आहे. त्यांनी स्वतः विरोधी पक्ष नेतेपद, दुग्ध विका विकास मंत्रीपद, तसेच आदिवासी विकास मंत्रीपद असे अनेक पदं भूषवत असताना खऱ्या अर्थाने कार्यसम्राट कशा कसा असावा याची त्यांनी घडी बसून दिलेली आहे. संपूर्ण समशेरपूर तसेच ग्रामपंचायत आम्ही सर्व त्यांच्या दुःखात सह कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. समशेरपूर बंद ठेवलेलं आहे. त्या दुःखाच्या निमित्तानं संपूर्ण समशेरपूर परिसर त्यांच्या दुःखात सहभागी आहे.
या.
वंदनीय पिचड साहेब यांचं दुःखद निधन झालं. गेल्या दीड महिन्यापासून साहेब नाशिक येथे उपचार घेत होते, पण कुठे त्यांना दुर्दैवाने त्या दुर्दैवाने साथ दिले नाही देवाने आणि ते आपल्यातून गेलं आहे. खरं तर आदरणीय वंदनीय पिचड साहेबांचं काम या अकोले तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्राला आदर्श द्यावा असं विकास काम साहेबांनी केले. आज खऱ्या अर्थाने जे समशेरपूर असेल किंवा समशेरपूर पंचक्रोशीचे बागायत करण्याचं काम सांगवी पाडोशी असेल, त्यानंतर निळवंडे धरण असेल, त्यानंतर पिंपळगाव खानचे असे अनेक धरणांचं काम साहेबांच्या माध्यमातून झालं. त्यानंतर साहेबांनी खरं तर सह्याद्रीच्या उंची इतका असा माणूस राजकारण करता करताना साहेबांनी कधी कोणावर अन्याय केला नाही, सत्तेचा कधीही गैरवापर केला नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्यालाही बी तेवढाच मान, कितीही मोठा नेता असेल तरी त्यालाही तेवढाच मान. असं सन्मानाने बिगर आदिवासी आदिवासी समाजाचा हृदय सम्राट आज आपल्यातून गेला आहे. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. एवढंच बोलतोय, थांबतो.
यानंतर
चौऱ्याऐंशी वर्षी आदरणीय संघर्ष योद्धा वंदनीय पिचड साहेब यांचं काल साडेसहा वाजता दुःखनिधन झालं. त्यांच्या दुःखानं झा दुःखनिधनामुळे पूर्ण तालुका नव्हे पूर्ण राज्यात शोककळा पसरली. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, दराडे परिवाराच्या वतीनं, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी, बंधू भगिनींच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
मंत्री माणूस रस्त्यावर हात केला उभा राहतो, हा माझ्या मनाचा मोठेपणा आणि पिचड साहेबांचं एक मोठं मन हे तालुका आणि मी जीवनभर लक्षात ठेवील. या तालुक्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये या माणसांना, आदिवासींना उंच मान करून जगण्याचा जो अधिकार दिला, खरोखर त्यांचं हे गुण गाणं आणि त्यांचे विचार घेणं हीच खरं तालुक्यात त्यांना एक श्रद्धांजली असणार आहे. म्हणून मी आज त्यांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
पाडोशी, सांगवी यासारखे मोठे प्रकल्प उभे राहिले आणि त्यातूनच आपला या ठिकाणचा शेतकरी उभा राहिला. अशा वंदनीय पिचड साहेबांना अमृत सागर दूध संघाचे संचालक बाबूराव शंकर बेनके यांच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण आपल्या आपल्या जागेसाठी साहेबांना श्रद्धांजली म्हणून दोन मिनिटं उभं राहायचे, त्यानंतर आपण घोषणा द्यायची आहे का पिचड साहेब अमर रहे, अमर रहे.